श्री स्वामी समर्थ. मी मनीषा ढाकणे स्वामी अनुभूती चॅनलवरती तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत करते. जर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर आजचा अनुभव एका ताईंचा आहे आणि तो मी तुम्हाला त्यांच्या शब्दात सांगते की ताई सांगतात की मी सुजाता पुण्याची. तर माझा असा अनुभव आहे की तो माझ्या मुलीविषयीचा आहे. माझ्या मुलीचं लग्न 2019 साली झालं आणि माझ्या मुलीचं लग्न झाल्याच्या नंतर माझ्या मुलीचं लग्न खूप थाटामाटात झालं आणि तिच्या सासरची मंडळी देखील खूप छान आहेत आणि ते देखील स्वामी सेवेकरी आहेत. तर माझ्या मुलीचा खूप आनंदाने संसार चालला होता. तर अशातच काय झालं की तिला दिवस गेले आणि दिवस गेल्याच्या नंतर आमच्या सर्वांना खूप आनंद झाला. तिच्या सासरीही खूप झाला आणि आम्हालाही झाला. तर असंच तिच्या पहिली सोनोग्राफी झाली. पहिल्या सोनोग्राफीमध्ये सर्व काही व्यवस्थित होतं, बाळ आणि डॉक्टरांनी सांगितले की सगळं व्यवस्थित आहे. तिच्यानंतर त्याची दुसऱ्या सोनोग्राफीमध्ये पण व्यवस्थित होतं आणि त्याच्यानंतरची जी तिची सोनोग्राफी झाली त्याच्यामध्ये डॉक्टरांनी अचानक सांगितलं की हे बाळ खराब आहे आणि तुम्हाला गर्भ काढावा लागेल. आणि असं सांगितल्याच्या नंतर आम्ही सगळे हादरलो, कारण पहिल्या सोनोग्राफीमध्ये सर्व व्यवस्थित होतं. आणि असं सांगितल्याच्या नंतर आम्हाला खूप वाईट वाटलं. आम्ही ते रिपोर्ट बाकीच्या डॉक्टरांना दाखवले. बाकीच्यांच्या डॉक्टरांचं पण म्हणणं ते झालं की गर्भ खराब आहे आणि बाळ जन्माला येऊ शकत नाही आणि आईच्याही जीवाला धोका आहे. असं सांगितल्याच्या नंतर आम्हाला खूप वाईट वाटलं. आता काय करावे हा आमच्या पुढे खूप मोठा प्रश्न होता. आणि माझी मुलगी सेवेकरी असल्यामुळं मग तिने काय केलं, केंद्रात गेली. केंद्रात गेल्याच्या नंतर तिची समस्या तिने तिथे एका ताईंना सांगितली. तर त्या ताईंनी सांगितलं की तुम्ही स्वामींच्या समोर नारळ ठेवा आणि स्वामींना विनंती करा. माझ्या मुलींनी तसंच केलं, स्वामींना नारळ ठेवला आणि स्वामींना विनंती केली की स्वामी काही करा पण मला ह्या बाळाला जन्म द्यायचा आहे. माझं बाळ जरी कसं जरी झालं तरी मी त्याला सांभाळेन, पण मला ह्या बाळाला जन्म द्यायचा आहे आणि मला हे बाळ काही खाली करायचं नाही आणि मला कोणत्याही प्रकारे पाप करायचं नाही. तिने असं तळतळून स्वामींना विनंती केली आणि मग तिथून तिने काय केलं की दुसऱ्या तिसऱ्या दिवशी दिंडोरीला गेली आणि दिंडोरीला गेल्याच्या नंतर मग तिने सर्व गुरुमाऊलींना सांगितलं. तर गुरुमाऊलींनी सांगितलं की तुझ्या बाळाला काहीही झालेलं नाही आहे, तुझं बाळ व्यवस्थित जन्माला येणार आहे आणि त्याला कोणत्याही प्रकारचं काहीही होणार नाही, असं माऊलींनी मला आशीर्वाद दिला. आशीर्वाद दिल्याच्या नंतर मग मी कोणत्याही डॉक्टरांकडे गेले नाही आणि ज्यावेळेस माझी डिलिव्हरी झाली त्यावेळेस माझं बाळ आणि मी एकदम सुखरूप डिलिव्हरी झाली. माझी कोणत्याही प्रकारचं सीझर वगैरे काही झालं नाही. माझी बाळाची तब्येतसुद्धा खूप चांगली होती, वजन देखील खूप छान होतं. हे सगळं स्वामींच्या आशीर्वादाने सांगितलं होत आहे, कारण जे डॉक्टरांनी सांगितलं होतं त्याच्यामधलं काहीही झालं नाही. माझं बाळ पूर्ण व्यवस्थित आहे. आज माझं बाळ 2 वर्षाचं होऊन गेलं आहे. त्याला कोणत्याही प्रकारचा आजार किंवा काहीही झाले नाही. आजपर्यंत माझ्या बाळाला साधी सर्दीही देखील झाली नाही. हे केवळ स्वामींच्या आशीर्वादामुळे झालं आहे. अशक्य हे शक्य करता स्वामी भक्तांच्या पाठीमागे उभे राहतात ते स्वामी. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.